नमस्कार, मी स्मिता. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे नक्की बघा, मी छोटा छोटा पार्ट तुम्हाला दाखवलेला आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पुढे पूर्ण maka कशी भरली आणि maka कशी केली हे दाखवणार आहे. तर maka करण्यासाठी बाया माणसं कामाला लावली आहेत आणि मशीन पण लावली आहे. मक्याची पोती भरून ठेवली आहे, ती पोती मशीनमध्ये टाकायची आणि maka करून घ्यायची. पहिली पण maka आम्ही केली होती, नंतर अर्धी राहिली होती, ती अर्धी करून घेतोय. पहिली जी maka केली होती ना ती रात्री केली होती. रात्री आम्हाला 12 वाजले होते. तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये ते दिसेलच आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती नक्की जाऊन बघा. पहिल्यांदा आम्ही रात्री अंधारात maka केली होती, नंतर दुपारी 12-1 वाजता आम्ही maka केली. तर भरपूर अशा पिशव्या भरून ठेवल्या होत्या, नंतर मशीनमध्ये टाकायला बरं पडतं म्हणून. तर बायका पिशव्या आणून देत आहेत आणि माणसं त्या मशीनमध्ये टाकत आहेत आणि इकडं मोठं पाल हातरून त्याच्यावरती maka झालेली पडत आहे. तर पृथ्वीराज तेवढा होता, विशू मंगळवेढ्याला गेला होता, त्यामुळे तो काय नव्हता नंतरच्या मकेला, नाहीतर आम्ही सगळेजण करत होतो. तर 2 बायका आणि 2-3 माणसं अशी कामाला लावलेली होती. पहिली maka वाळवून आम्ही भरून आडतीला पाठवली होती. आता नंतरची maka वाळवून भरून आडतीला पाठवणार आहोत. तर तुम्हाला पाठवलेली maka पण दिसेल. maka केलेल्याच दिवशी नंतर खूप पाऊस आला. पावसामध्येच आम्ही maka गोळा केली आणि त्याच्यावरती पाल झाकून ठेवलं व्यवस्थित, नाहीतर maka पूर्ण भिजली असती आणि दुसऱ्या दिवशी त्याला कोंब आले असते आणि काळी पडली असती. म्हणून आम्ही पटकन maka झाकून आलो. एकदा पावसात maka भिजली की नंतर त्याचा काही उपयोग होत नाही, ती पूर्णपणे काळी पडून जाते आणि त्याला बाजारभाव काहीच मिळत नाही. एक नंबर ओरिजिनल maka असून पण बाजारात भाव मिळत नाही आणि काळी पडलेली मकेला कोण भाव देणार. दिवसभर खूप ऊन होतं आणि नंतर सगळं मशीन गेल्यानंतर पाऊस आला. तर असं असतं शेतकऱ्यांचं, जबाबदारीची आणि घाईची कामं असतात, ती करावीच लागतात. मकेच्या त्याच्यामध्ये कूस असते आणि ती कूस आपल्या घशात नाकात जाते आणि खोकला लागतो. मला तसंच होत होतं म्हणून मी जरा लांब आले होते. तर सगळं झाल्यानंतर आम्ही पिशव्या भरल्या, पिशव्यांची तोंडं लावली आणि गाडी बोलवून त्याच्यामध्ये maka पाठवली.
पिशव्याची तोंड लावून maka पूर्ण भरली होती. आम्ही पाटीने maka पिशवीत भरली होती. तर एवढ्या पिशव्या झाल्या आहेत, त्या पिशव्या आम्ही एका गाडीमध्ये भरून घरी आणून ठेवल्या. तर तुम्हाला दिसत आहे पाठीमागे गाडी आहे, त्या गाडीमध्येच maka सर्वांनी भरली आणि घरी आणून टाकली. नंतर maka खाली सांडलेली होती, ती maka मी भरून काढली, सगळी वेचून भरली, कारण खूप नुकसान झालं होतं, खूप सांडली होती. तर सांडलेली maka अशी ठेवायची नसते, आपण सगळी गोळा करून घ्यायची असते, म्हणून मी गोळा करून घेतली. इकडे अर्धी तोंड लावायची राहिली आहेत, तर हे अर्धे मक्याची तोंडी लावून घेत आहेत आणि तीच maka परत गाडीमध्ये टाकायची आणि घरी ठेवून जायचं. मकाला भाव नसल्यामुळे आम्ही maka घरीच ठेवली आहे. मकाचा भाव वाढला की मग नंतर आडतीला द्यायची, कारण आडतीवर maka खूप झाली आहे, त्यामुळे आडतीवाले शेतकऱ्यांची maka घेत नाहीत. तर एवढं करायला आम्हाला रात्र झाली आणि रात्रीचंच गाडी पाठवली आम्ही घरी आणि नंतर आम्ही पण घरी गेलो. घरी गेल्यानंतर ती maka सगळी खाली काढून एकावर एक थप्पी लावून ठेवायची. थप्पी लावून ठेवली की व्यवस्थित एका ठिकाणी बसते, म्हणून आम्ही ती ठेवणार आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.
ते बी आमचं बाग सोडून काय ते बी आमचं बाग सोडून काय विचार सोडून.